या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर बार असोसिएशनतर्फे 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता बार असोसिएशन हॉल इथं अभिवादन कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून सोलापूर जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मनोज शर्मा यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी आपल्या मनोगतातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शांचा न्यायव्यवस्थेतही अंगीकार करण्याची गरज अधोरेखित केली. त्यानंतर शिवजयंतीनिमित्त शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेट्टी यांचं विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. आपल्या प्रभावी व्याख्यानातून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रम, दूरदृष्टी, न्यायनिष्ठा आणि आदर्श प्रशासन याबाबत मार्गदर्शन करून उपस्थितांना प्रेरित केलं.
राहता राहिला प्रश्न परमपूज्य बाबासाहेबांचा. बाबासाहेब व्यसनमुक्त आहेत. मी एक उदाहरण दिले 1916चं. बाबासाहेबांचं वय वर्ष 25 आहे, तारुण्याचं वय आहे, आजच्या भाषेमध्ये उंबरठ्यावरती पाय घसरण्याचं वय आहे. बाबासाहेब लंडनमध्ये मायनस टेम्परेचर आहे, बर्फ पडतोय, तिथले स्त्री पुरुष त्या मायनस टेम्परेचरमुळे उब राहावी म्हणून दारू पितात, ती त्यांची संस्कृती आहे. बाबासाहेबांवरती वॉच करायला कोणी नाही, जीपीएस नाहीये, सीसीटीव्ही लावलेले नाहीये त्यांच्या वर्तनावरती, तरी सुद्धा मायनस टेम्परेचरमध्ये हा महामानव मद्याला स्पर्श करत नाही. बाबासाहेब व्यसनमुक्त होते म्हणून तुम्ही व्यसनमुक्त असला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज व्यसनमुक्त होते म्हणून तुम्ही व्यसनमुक्त असला पाहिजे. मी एक उदाहरण देईल. दिनांक 25 मार्च 1927 महाडच्या 14 तळ्याच्या सत्याग्रहाच्या प्रांगणामध्ये बाबासाहेबांनी प्रबोधनपर ते 14 तळ्याचा सत्याग्रह केला. पाणी पिण्याचा आम्हाला अधिकार पाहिजे म्हणून, मानवी अधिकार होता. तिथं माझं व्याख्यान झालं आणि ते सीओ परवानगी द्यायला तयार नव्हते. कोळेकर होते, नंतर मला कळलं सोलापूर जिल्ह्यातलेच होते, सांगोल्याचे. आमचे कार्यकर्ते गेले की आमची रायगड परिक्रमा होती आणि अनेक ब्युरोक्रॅट्स आमच्या बरोबर असतात, IAS, IPS, minister, but all are equal, nobody is VIP. छत्रपतींच्या त्या सगळ्या मोहिमांमध्ये आम्ही एक शिस्त असते. कमिशनर असेल तरी ताट घेऊनच उभा राहतो शिस्तीमध्ये. प्लास्टिक पण आम्ही खाली टाकत नाही, हिंदी चित्रपटाची गाणी चालत नाही, एक कडवट शिस्त असते. शिवचरित्राचे आचरण करते आम्ही घडवतो, आचरण पाहिजे. एक लक्षात घ्या, त्या 14 तळ्याच्या सत्याग्रहाच्या प्रांगणामध्ये बाबासाहेबांनी तिथल्या अनुयायांना संबोधित करताना सांगितलंय, ऑन रेकॉर्ड. महिला होत्या, त्यांना बाबासाहेब बोलतायत, तुमचा नवरा असेल, मुलगा असेल, भाऊ असेल तर दारू पिऊन आला तर घरात घेऊ नका.
बुद्ध धम्म स्वीकारला 14 ऑक्टोबर 1956ला. तिथे 22 प्रतिज्ञा दिल्या, त्यात एक प्रतिज्ञा सुरामद्य वर्जमानो. का बरं एवढं इन्सिस्ट करतायत? इन्सिस्ट यासाठी करतायत की एखाद्या घरामध्ये दारू पिणारा माणूस असेल तर बाबासाहेबांनी ते अनुभवलंय दाहकता. तो दारूच्या नशेमध्ये बायकोला मारहाण करताना ती छोटी छोटी बालकं पांघरुणातल्या पांघरुणात रडतात, त्यांच्या बालमानसिकतेवरती होणारा परिणाम आणि ती मोठे झाल्यानंतर वाममार्गाला लागतात. ही दाहकता बाबासाहेबांनी अनुभवली होती. आणि एखादं घर संपलं की समाज संपतो, कुटुंब संपतं आणि समाज संपला की राष्ट्र संपतं. आणि म्हणून नेशन बिल्डिंग म्हणून व्यसन मुक्ती बाबासाहेबांनी आग्रहाने सांगितली होती.
यावेळी मंचावर सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज शेख, सचिव ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे, सहसचिव ॲडव्होकेट मीरा प्रसाद, खजिनदार ॲडव्होकेट अरविंद देडे उपस्थित होते. तसंच Bar Council of Maharashtra and गोवाचे विद्यमान सदस्य ॲडव्होकेट मिलिंद दोबडे, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग रजपूत, बारचे ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट SR Patil हे उपस्थित होते. यावेळी बारचे ज्येष्ठ वकील advocate Vishwanath Alange, advocate Bharat Katte, advocate CM Sawant, advocate Santosh Navkar, advocate Vikrant Patate, advocate Bapusaheb Deshmukh, advocate Mahesh Jagtap, advocate Vikramsingh Katole, advocate Rajendra Phatate यांच्यासह विधिज्ञांची उपस्थिती होती.